नवरात्र उत्सवात पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त वाढवावा तसेच रासदांडियाच्या ठिकाणी पोलीस कर्मचारी तैनात ठेवावेत असे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वरिष्ठ पोलीस निरीक्षक Krishna Shinde, Waluj M I D C police station यांना देण्यात आले. सालाबादाप्रमाणे काही याही वर्षी वाळूज महानगर परिसरात विविध ठिकाणी गरबा आणि रास दांडियाचे आयोजन करण्यात आले आहे.
सर्वप्रथम वाळूज महानगरवासियांना आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी नवरात्र महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गेली अनेक वर्ष आपल्या वाळूज महानगरमध्ये नवरात्र उत्सव हा अतिशय उत्साहात, शांततेत पार पडत आलेला आहे. त्याच अनुषंगाने हा नवरात्र उत्सव हा पण निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी आम्ही आपल्या सर्वांचे नेहमी सहकार्य करणारे पोलीस निरीक्षक आदरणीय कृष्णकांतजी शिंदेसाहेब यांना परिसरात होत असलेल्या नवरात्र रास दांडिया या प्रत्येक ठिकाणी आयोजन होत असतं. मोठ्या मोठ्या आयोजकांनी खूप चांगल्या पद्धतीने आयोजन केलेलं आहे, परंतु गेल्या काही महिन्यांपासून आपल्या परिसरात वाढलेली गुन्हेगारी आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांना आळा बसवण्यासाठी आपल्या परिसरात होत असलेला रासदांडियाच्या ठिकाणी उत्तम बंदोबस्त त्यांचा असतोच, तरी देखील एक ना नागरिक म्हणून आणि परिसरातील माता भगिनींची होणारे हेळसांड थांबण्यासाठी आम्ही पक्षाच्या वतीनं एक निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून रासदांड्याच्या ठिकाणी अनुचित अनुसूचित प्रकार घडू नये या संदर्भात हे निवेदन आम्ही दिलं होतं.
Nilesh Bharti, star Maharashtra news, Waluj.